Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
मातेच्या स्मरणार्थ दुर्बळ घटकांप्रती एक हात मदतीचा उपक्रम. राष्ट्रवादीचे राजेश मते यांची सामाजिक बांधिलकी. भद्रावती येथील ज्येष्ठ नागरिक नामदेवराव मते व परिवार यांच्यातर्फे स्वर्गीय शोभाताई मते यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त घोडपेठ येथे गरजूंना जीवनावश्यक साहित्यांचे वितरण करून आपली सामाजिक बांधिलकी दर्शवली. याप्रसंगी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या संकल्पनेतील ग्रामोन्नतीला अनुसरून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते गुरुदेव भक्त अशोक येरगुडे अध्यक्ष, तर प्रमुख उपस्थिती नामदेवराव मत्ते, ईश्वर निखाडे, राजू बोंगळे, पंढरीनाथ जोगी, ग्रामपंचायत सदस्या ज्योतिताई मोरे आदी उपस्थित होते. याप्रसंगी स्वर्गीय मातोश्री शोभाताई मते यांच्या तृतीय पुण्यतिथी निमित्त जीवनावश्यक साहित्यांचे गरजूंना वितरण करण्यात आले आणि राष्ट्रसंतांच्या शिकवणुकीतील संकल्पना प्रत्यक्ष गोरगरीब व ग्रामीण व्यवस्थेला कशी हातभार लावेल या दृष्टीने कार्य करण्याचा संकल्प करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
इंदुबाई भाऊराव कुंभ. नाही नाही, तसं नाही देतात ना. बरं, हे येते त्याला द्या. सूरबाई नाही. तुम्ही या दोघी, तिघी तिघी या तिथल्या तुमचे नाव आले, तिघी या. हो, तुम्ही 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 या. हो.
आज या ठिकाणी घोडपेठ किसान भवन येथे राष्ट्रवादीचे नेते राजेशजी मते यांच्या मातोश्री व भद्रावतीचे ज्येष्ठ नागरिक श्री नामदेवरावजी मत्ते यांच्या पत्नी सौ स्वर्गीय शोभाताई मत्ते यांचा तृतीय पुण्यतिथी सोहळा या ठिकाणी स्मरण म्हणून दिवस साजरा केला जात आहे. तर या निमित्ताने या ठिकाणी या परिवारातर्फे एक सामाजिक दायित्व निभवत अनेकांना ब्लँकेट वाटप, विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप आणि गोरगरीब जनतेला यांच्यापर्यंत जेवढं काही शक्य होते तेवढी मदत या ठिकाणी होत आहे. याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या घोडपेठचे अशोक भाऊ एरगुडे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना या सोहळ्याचं औचित्य विचारूया.
चराचरात वास करणारे शक्ती परमपूजनीय गुरुदेव, आज आमचे भाऊजी आदरणीय मत्ते साहेब यांच्या स्वर्गीय आमच्या ताई शोभाताई यांच्या तृतीय स्मृतिप्रित्यर्थ आम्ही घोडपेठ किसान भवन येथे ग्राम ब्लँकेट वाटप आणि जे विधवा महिला आहे यांना खाऊचं वाटप आणि त्यांचा जो उपक्रम आहे हे तीन वर्ष झाले सतत चालू आहे आणि याच्या पुढे ती सुद्धा नेहमी चालू ठेवून आणि ते त्यांच्या आत्मास शांती लाभो मी अशी या ईश्वरांनी प्रार्थना करतो. आणि आमचे भाऊजी सदैव ह्या कार्यक्रम अग्रसर राहो आणि माझे भाषे सुद्धा या कार्यक्रमात सदैव अग्रसर राहतील ही विनंती.
अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पाटीलसह तालुका प्रतिनिधी निमेश मानसवारे.